नमस्कार मित्रमैत्रिणींनो, nutan's readingमध्ये आपले स्वागत आहे. कालच्या भागात शर्मिष्ठेला दिवस गेले हे आपण ऐकले. ही वार्ता ययाती महाराजांना सांगण्यासाठी तिला शब्द सुचत नव्हते. शर्मिष्ठेला आनंद, उत्कटता, त्याचबरोबर भीतीही निर्माण झाली होती. तर वाचनाला सुरुवात करूया. आई होण्यात केवढा आनंद आहे. वेलीची पाने कितीही सुंदर असली तरी फुलांशिवाय तिला शोभा नाही. पर्णभार हे वेलीचे वैभव आहे, पण फूल हे तिच्या सौंदर्याचे आणि सुखाचे सार आहे. एक फूल फूल कसले, एक निराळे जग ती निर्माण करते. या निर्मितीच्या आनंदाला उभ्या जगात दुसरी जोड नाही. संजीवनी विद्येचा शुक्राचार्यांना इतका अभिमान वाटला होता तो काय उगीच? एकांतात त्या अज्ञात बाळजीवाशी बोलण्यात मला केवढा आनंद वाटे. मी त्याला विचारी, तू कुठं होतास रे पूर्वी? तो काहीच उत्तर देत नसे. मग मी म्हणे, आई म्हणून मी आवडेन का तुला? तुझी आई दासी आहे, पण पण आपल्या देशाकरिता ती दासी झाली आहे रे. तू पराक्रमी होशील ना? आपल्या आईला सुख देशील ना? माझे वडील एवढे मोठे राजे, पण त्यांना मला सुखी करता आले नाही. माझे पती हस्तिनापूरचे सम्राट, पण त्यांना मला सुखी ठेवता येत नाही. आता मला फक्त तुझीच आशा आहे रे, माझ्या राजा, माझ्या चिमण्या चंद्रा. तुझ्याशिवाय या जगात माझं दुसरं काही काही नाही रे. असे मी किती बोलायची. एखाद्या वेळी तो बाळजीव पोटातून हुंकार देत आहे असे मला वाटायचे. छे, तो भासच असे. पण असे बोलत राहिले म्हणजे माझे सारे दुःख नाहीसे होई. पाऊस पडून गेल्यावर आभाळ स्वच्छ होते ना, तसे मन उजळून जाई. मला डोहाळे लागले. मी माहेरी असते तर तर आईने माझ्या प्रत्येक डोहाळा हौसेने आणि थाटामाटाने पुरवला असता. पण माझे डोहाळेही मुलखावेगळे होते. मला वाटे गर्द अरण्यात खूप खूप फिरावे, तिथल्या हिंस्त्र पशूंशी शिकार करावी, रात्री उंच उंच वृक्षांवर चढावे आणि वरच्या निळ्या वेलीला लागणारी सारी फुले तोडून आणावीत, ती वेणीत घालावीत. एखादा सिंह दिसला तर आयाळ धरून त्याचे तोंड उघडावे आणि त्याचे सारे दात मोजावेत. अशा कितीतरी गोष्टी माझ्या मनात येऊ लागल्या. माझे मलाच नवल वाटू लागले. मग माझ्या लक्षात आले, त्या माझ्या इच्छा नाहीत, माझ्या वासना नाहीत. मी आता स्वतंत्र उरले होते कुठे? माझ्या पोटातला बाळजीव मला खेळवीत होता. एके दिवशी तर एक अगदी विलक्षण लहर आली मला.
वाटले म्हातारीचे सोंग घ्यावे, अगदी जख्खड आजीबाईचे, आणि महाराजांच्या पुढे जाऊन उभे राहावे. त्यांनी आपल्याला ओळखले नाही म्हणजे एकदम ते सोंग टाकून द्यावे आणि म्हणावे, तुम्ही ऋषीचं सोंग घेऊन मला फसवलंत. सोंग काय तुम्हालाच. कशी फजिती केली एका माणसाची. देवयानीला मुलगा झाला. त्याच्या बारशाला मी गेले. तिकडे जाण्यापूर्वी मी आरशासमोर उभी राहून प्रसाधन करू लागले. तेव्हा माझे पाय लटपटू लागले. माझे शरीर आता निराळे दिसू लागले होते. इतके दिवस माझे रहस्य गुप्त ठेवणाऱ्या दयाळू निसर्गालासुद्धा माझे रक्षण करणे शक्य नव्हते. देवयानी आज आपल्या आनंदात गर्क असेल, माझ्याकडे लक्ष द्यायला तिला फुरसत होणार नाही, अशी मी मनाशी कशीबशी समजूत घातली. भीत भीतच मी वाड्यावरल्या समारंभाला गेले. एकसारखी मी तिच्या दृष्टीआड राहण्याचा प्रयत्न करत होते, पण तिने आपला यदू दाखवायला मला जवळ बोलावले. मुलगा दाखवीत असताना ती एकदम माझ्याकडे टक लावून पाहू लागली. मस्तकापासून पायापर्यंत न्याहाळले तिने मला. मग ती म्हणाली, अशोकवन तुला चांगलंच मानवलंय शर्मिष्ठे. मी नुसते हूं म्हटले. लगेच किंचित छत्री स्वराने तिने विचारले, तिथं तुला एकटं एकटं वाटत नाही? पहिल्या पहिल्यांदा वाटलं, पण लहानपणापासून मला सांभाळणाऱ्या दोन दासी आहेत माझ्याबरोबर. त्यांच्याशी बोलण्यात नि बालपणाच्या गोड आठवणी काढण्यात पुष्कळ वेळ जातो. अस्सं. आणखी कोण येत जातं तिथे? दुसरं कोण येणार, अधूनमधून कुणीतरी ऋषी येतात. त्यांच्या सेवेत वेळ कसा जातो ते समजतसुद्धा नाही. मी तिच्यापासून दूर गेले तेव्हा वाघिणीच्या गुहेतून बाहेर आल्याइतका आनंद झाला मला. राजवाड्यातल्या ओळखीच्या दासींशी मी बोलू लागले. मी जिथे जिथे जाई तिथे तिथे देवयानीची म्हातारी दासी माझ्या मागोमाग येई. प्रथम हे माझ्या लक्षात आले नाही. मग मात्र मी घाबरले. ती म्हातारी सारखी माझ्याकडे पाहत होती. माझे चालणे, उभे राहणे, वाकणे सर्व काही ती निरखून बघत होती. बऱ्याच वेळाने ती थेरडी दूर गेली. माझा जीव भांड्यात पडला. आता वेळ न काढता देवयानीला निरोप घेऊन अशोकवनाकडे जावे असे मी मनात ठरविले. इतक्यात तिच्याकडूनच मला बोलावणे आले. मी भीत भीत तिच्या महालात गेले. इतर दासींना बाहेर घालवून तिने दार लावून घेतले आणि कठोर स्वराने मला प्रश्न केला, तुला दिवस गेले आहेत? मी मानेने होय म्हटले. हा व्यभिचार? मी व्यभिचारी नाही. एका थोर ऋषींच्या आशीर्वादानं. ऋषीच्या आशीर्वादानं? कोण ऋषी हा? त्याचं नाव, त्याचं गोत्र, त्याचं कुळ सांग ना. बोल ना, आता का दातखिळी बसली तुझी? कोणी केली ही कृपा तुझ्यावर? कचानं?
ती सारी रात्र मी तळमळत काढली. माझे प्रेम हे पाप नव्हते, पण ते पाप असले तरी त्याचा पवित्र कचाशी काय संबंध होता? मला राहून राहून स्वतःचाच राग येत होता. देवयानी हे विष ओकत असताना मी गप्प का बसले? कचाचं नाव उगीच घेऊ नकोस, त्याचा यात काही काही संबंध नाही असे तिला ताडकन मी उत्तर का दिले नाही? ते उत्तर मी दिले असते तर तिने खोदून खोदून मला नाही नाही ते प्रश्न विचारले असते आणि मग? कचाची मनोमन क्षमा मागण्याखेरीज मला दुसरे काय करता येणे शक्य होते? मी त्याची प्रेमळ मूर्ती डोळ्यापुढे उभी केली. त्या मूर्तीपुढे गुडघे टेकून हात जोडून मी त्याला म्हणाले, भाऊराया, क्षमा कर, तुझ्या या दुबळ्या बहिणीला क्षमा कर. दुःखाचे सात समुद्र ओलांडल्याशिवाय आनंदाचे कधीही न सुकणारे फूल माणसाला मिळू नये, असाच जीवनाचा नियम आहे का? प्रसूतीच्या वेदनांनी मला मृत्यूच्या दारात नेऊन सोडले. जन्म आणि मृत्यू यांची ती विचित्र सांगड पाहून माझी विचारशक्तीच खुंटीत झाली. महाराजांच्या बाहुपाशात जे शरीर क्षणाक्षणाला उमलत होते, फुलून जात होते, तेच आता दुःखाने पळापळाला कण्हत होते, विव्हळत होते. वेदना सहन होईनाशा झाल्या म्हणजे मी डोळे मिटून घेई. पण ते मिटताना मला वाटे, आता पुन्हा आपले डोळे उघडणार नाहीत. हे कठोर पण सुंदर जग आपल्याला पुन्हा दिसणार नाही. आपले बाळ ते कसे असेल? तो मुलगा असेल का? देवा, मला मरण यायचंच असेल तर ते त्या बाळाला पाहिल्यावर येऊ दे. एकदा, एकदा त्याला कुशीत घेतल्यावर येऊ दे. अरण्यातला संधिप्रकाश एकदम मावळला आणि जिकडे तिकडे काळोख पसरावा तसे झाले. पुढे काय झाले ते मला कळले नाही. मी डोळे उघडले तेव्हा मला वाटले युगायुगांच्या निद्रेतून मी जागी होत आहे. दोन्ही दासी माझ्या कानाशी लागून काहीतरी कुजबुजत होत्या, पण ते शब्द प्रथम मला नीट कळेनात. मात्र पाच सहा पळातच त्या शब्दातून त्रिभुवन भरून टाकणारे संगीत निर्माण झाले. मी ऐकत होते, मी जीवाचे कान करून ऐकत होते. माझ्या दासी म्हणत होत्या, मुलगा झालाय, मुलगा, मुलगा, गोरापान, गुटगुटीत मुलगा. माझ्या बाळाच्या बारशाला फक्त तीन माणसे होती, मी आणि माझ्या दोन दासी. देवयानी दुरून सर्व ऐकत होती, पण शर्मिष्ठेला मुलगा झाला हे जणू काही तिच्या गावीच नव्हते. तिने उघड उघड माझ्याशी वैर पुकारले नव्हते, पण माझ्यावर पाळत ठेवण्याची व्यवस्था तिने केली होती.
अशोकवनात काय चालले आहे हे खडानखडा तिला कळत होते. माझा बाळ तो एका सम्राटाचा मुलगा होता. पण तो दुर्दैवी शर्मिष्ठेच्या पोटी जन्माला आला होता. शृंगारलेल्या पाळण्यात घालून त्याचे नाव ठेवण्याचा समारंभ कोण करणार? त्याचे नाव पुरुरवा ठेवावे असे माझ्या मनात होते. महाराजांच्या पराक्रमी पणजोबांचे नाव होते ते. पण या नावामुळे देवयानीच्या मनात नको तो संशय निर्माण होईल अशी भीती मला वाटली. परंतु त्या नावाचा मोह मला पूर्णपणे सोडवेना. मी त्याचे नाव ठेवले पुरू. ते ठेवण्याचा समारंभ केला महाला बाहेरच्या बागेत. माझ्या हातांचा पाळणा, त्या पाळण्याच्या वर टांगलेल्या चंद्राचे खेळणे, भोवतालच्या वृक्षवेलींच्या माळा असे साजरे झाले ते बारसे. पुरूने माझे जीवन आनंदसागरात बुडवून टाकले. त्याचे कितीही पापे घेतले तरी माझी तृप्ती होत नसे. त्याला मूळचेच मोठे सुरेख जावळ होते. त्या जावळ्यातून हात फिरवताना नंदनवनातल्या फुलांच्या पायघड्यांवरून मी चालत आहे असा भास मला होई. पुरूला भूक लागली, पिण्याकरिता माझ्या पदराशी तो झोंबू लागला म्हणजे मला ब्रह्मानंद वाटे. दूध पिता पिता तो मध्येच थांबे. एखाद्या वेळी फू करून दुधाचे थेंब उडवून टाकी. ते थेंब त्याच्या गालावर पडत. मग त्या गालांचे मुके घेऊन मी त्याला पुरेपूर करून टाकी. त्याच्या गोंजीरवाण्या बाळमुठीत कुबेराची संपत्ती होती. माझ्याकडे टक लावून पाहणाऱ्या त्याच्या डोळ्यात दोन चिमुकले चंद्र होते. मला पाहताच त्याच्या ओठावर उमटणाऱ्या चिमण्या स्मितात वसंत ऋतूचे सारे वैभव हसत होते. पुरू दिवसादिवसाने मोठा होऊ लागला. तो उपडा वळू लागला, रांगू लागला, बसू लागला. काऊमाऊंशी, फुलांशी, पाखरांशी, चांदण्यांशी त्याची मैत्री जमली. तपश्चर्येला बसलेल्या शुक्राचार्यांची गुहेबाहेर येऊन दर्शन देण्याची वेळ मध्ये एकदा येऊन गेली. पण यदू आजारी असल्यामुळे त्यावेळी देवयानी गेली नाही. ती हस्तिनापुराबाहेर गेल्याशिवाय महाराजांचे दर्शन आपल्याला होणार नाही हे मी ओळखून होते. पण मला या विरहाचे दुःख जाणवत नव्हते. पुरूच्या बाललीलात मी माझी सर्व दुःखे विसरून गेले होते. मी फक्त वर्तमान काळात राहत होते. भूतभविष्याची मला काळजी नव्हती. सुखाचे दिवस हरिणीच्या पावलांनी पळतात का? पुरूचा पहिला वाढदिवस जवळ आला. त्याचवेळी दर्शन देण्याकरिता गुहेतून बाहेर येणाऱ्या शुक्राचार्यांचा दिवस पुन्हा आला. देवयानी त्यांना नातू दाखविण्याकरिता निघून गेली. त्या दिवशी माझे मन एखाद्या नववधूसारखे अधीर झाले.
आज दिवस फार रेंगाळत चालला आहे असे मला वाटले. संध्याकाळी मोठ्या उत्साहाने मी केलेली केशभूषा पुरूने विस्कटवून टाकली. पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदा मी त्याच्याकडे डोळे वटारून पाहिले. तो ऐकत नाही असे पाहून मी त्याला चापट मारली. पण लगेच माझे मन मला खाऊ लागले. मी आसवांनी त्याला न्हाणले. अशा रडण्यातसुद्धा किती सुख असते! मध्यरात्र उलटून गेली तरी भुयारातले महालाचे दार वाजले नाही, उघडले नाही. मी निराश झाले. महाराज मला विसरून गेले असे मला वाटले. आसवांनी माझी उशी ओलीचिंब झाली. मध्यरात्र उलटून दोन घटका झाल्या. ते गुप्त दार वाजले. हळूहळू सरकू लागले. माझे प्राण डोळ्यात येऊन उभे राहिले. पुढच्याच क्षणी मी ढगात वीज शिरते ना तशी महाराजांच्या बाहुपाशात पडले. दीर्घ वियोगानंतरचं ते मिलन, त्या मिलनात केवढा आनंद होता! आम्हाला खूप खूप बोलायचे होते, पण बोलायचा प्रयत्न केला तरी दोघांच्या तोंडून शब्द उमटत नव्हता. तरीही आम्ही खूप खूप बोलत होतो. डोळ्यांनी नाही, अश्रूंनी, स्पर्शाने. महाराज कितीतरी वेळ गाढ झोपलेल्या पुरूकडे टक लावून पाहात बसले. पण माझे दोन्ही हात हातात घट्ट धरून ते म्हणाले, शमा, मला क्षमा कर. आज तुझ्या माझ्या लाडक्या पुरूसाठी मला काही करता येत नाही. पण उद्या? उद्या. मी त्यांना पुढे बोलू दिले नाही. देवयानी माझ्यावर पाळत ठेवण्याची व्यवस्था करून गेली होती. तिच्या जाळ्यात सापडायचे नाही असे आम्ही ठरविले. महाराजांची भेट रोज झाली तर ती मला काय नको का होती? पण तो मोह मी आवरला. चार आठ दिवसांनी मिळणाऱ्या त्यांच्या सहवासात मी समाधान मानू लागले. एके दिवशी रात्री ते आले तेव्हा पुरू जागा होता. माझ्या एका दासीने त्याला बागेतली वेलीची फुले आपल्या चिमुकल्या हातांनी तोडायचा नाद लावला होता. त्या दिवशी संध्याकाळी ती दासी त्याला बागेत खेळवीत होती. हळूहळू एकेक चांदणी आकाशात उगवू लागली. हा हा म्हणता आकाशात लखलखू लागले. ते नक्षत्रांचे वैभव पाहून पुरू वेडावून गेला. वेलीवरली फुले तोडायची त्याला सवय होती. तशीच ही आकाशातली फुले तोडता येतील असे त्याला वाटले असावे. तो दासींना आपल्याला उंच उंच करायला खुणावून सांगू लागला. पण कुणी कितीही उंच केले तरी आकाशातली नक्षत्रे बालकाच्या हाती कशी लागणार? पुरू त्याचाच हट्ट धरून बसला. रडून रडून त्याचे डोळे मुठीसारखे सुजले. त्याला घास भरविताना चिऊ, काऊ, माऊ वगैरे त्याचे सारे मित्र बोलावले, पण तो शितालासुद्धा शिवला नाही.
मध्यरात्रीपर्यंत मी त्याला खांद्यावर घेऊन थोपटीत होते. पण तो खळीला आला होता. हट्टाने जागा राहिला होता. महाराजांनी त्याला जागा असा पाहिला तो याच वेळी. त्याला घेण्यासाठी त्यांनी आपले हात पुढे केले. पुरूने त्यांच्याकडे क्षणभर टक लावून पाहिले. माझ्या अंगावरून त्यांच्याकडे झेप घेतल्यासारखे केले. मग त्यांचे त्यालाच काय वाटले कुणाला ठाऊक, मानेने नकार देत त्याने एकदम महाराजांकडे पाठ फिरविली. महाराज आईच्या खांद्यावरल्या त्याच्या त्या चिमुकल्या पाठमोऱ्या मूर्तीकडे पाहू लागले. इतक्यात पुरू आपल्या चिमुकल्या हातांनी माझे तोंड धरून ते वळवू लागला. मला काहीतरी दाखवीत होता तो. तो काय दाखवीत आहे हे चटकन माझ्या लक्षात आले नाही. पण ते लक्षात आले तेव्हा मात्र. कोपऱ्यात मी काढलेले महाराजांचे चित्र होते. तो राहून राहून त्या चित्राकडे आणि महाराजांकडे बोट दाखवीत होता. ते चित्र महाराजांचे आहे असे तो मला आपल्या मुक्या वाणीने सांगत होता. अरे लबाडा म्हणून महाराजांनी किती वात्सल्याने त्याचे चुंबन घेतले. त्यांनी जिथे त्याचे चुंबन घेतले होते तिथेच त्याचा पापा घेताना मला कोण गुदगुल्या झाल्या. त्या एकाच चुंबनाने मला दोन रसांनी न्हाऊ घातले, शृंगाराने आणि वात्सल्याने. खाली दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करावे, तिथे पहिल्या भागाची लिंक दिलेली आहे.